नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक सर्वात मोठी बातमी आहे बघा, आता लाडकी बहीण योजनेचा अर्ज पटापट अपलोड होईल, नवी वेबसाईट सुरू, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेचे अर्ज कशा पद्धतीने पटापट अपलोड होणार आहेत व नवीन वेबसाईट सुरू झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, आता लाडकी बहीण योजनेचा अर्ज पटापट अपलोड होईल, नवी वेबसाईट सुरू. बघा, शासनाच्या वेबसाईटचे सर्व्हर डाऊन झाले आहे, त्यामुळे महिलांकडून घेतलेली जी कागदपत्रे आहेत ते अपलोड करण्यासाठी बराच कालावधी लागत आहे. यानंतर सरकारने, महायुती सरकारने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या महिलांना महिन्याला एक हजार पाचशे रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा केल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी राज्यभरातील महिलांनी या ठिकाणी प्रतिसाद दिला आहे. पण या योजनेमुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी महिलांचा खोळंबा झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी सर्व्हर जाम, पोर्टल बंद अशा अनेक समस्यांना महिला तोंड देताना दिसत आहेत. आणि या पार्श्वभूमीवर सरकारने आणखीन एक संकेतस्थळ या ठिकाणी सुरू केले आहे. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. सरकारने योजना जाहीर केल्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी फक्त नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज करता येत होता. मात्र योजना जाहीर केल्यानंतर अनेकदा सर्व्हर डाऊन, लोड आल्याने संकेतस्थळ बंद यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत होते. यामुळे सरकारने नवे संकेतस्थळ सुरू केले आहे. महिलांना आता हा फॉर्म घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीनेही पटापट भरता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्याकरिता W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot government in या संकेतस्थळ आजपासून म्हणजे कालपासूनच सुरू करण्यात आलेला आहे, अशी माहिती जिल्हा महिला बालविकास अधिकारी मोनिका रंदवे यांनी दिली आहे. बघा, एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करावे, प्रशासनाचे आवाहन. या संकेतस्थळावर आपल्याला गाव, वार्ड, तालुका निवडता येणे शक्य होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता यापूर्वी नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज केले असतील त्यांनी पुन्हा या संकेतस्थळावर अर्ज करू नये अर्ज करू नये.
बघा, बऱ्याच जणांचे मला कमेंट होते की आम्ही नारी शक्ती दूत ॲपवरती आम्ही फॉर्म भरलेला आहोत, मग या पोर्टलच्या अनुसरून अजून एकदा फॉर्म भरू दे का? ज्यांनी या अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांनी पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची काहीच गरज नाही. अद्यापही अर्ज सादर न केलेल्यांसाठी म्हणजे एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करावे असे आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. बघा, अर्ज भरताना नेमकी कोणती कागदपत्रे लागणार आहेत? बरेच जण अजूनही मला कमेंट करत आहेत की कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करावयाचे आहेत व कोणकोणत्या कागदपत्रांना ऑर कागदपत्र आहेत, म्हणजे त्याला ऑर असे कागदपत्र कोणते जोडावयाचे आहेत याबद्दल माहिती वारंवार कमेंटच्या माध्यमातून विचारत आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, अर्ज भरताना मोजकेच या ठिकाणी कागदपत्र जे महत्त्वाचे आहे ते लागणार आहेत. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड, दुसरं ration card. Ration card upload करताना पुढची आणि मागची दोनही बाजू अपलोड करा. उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर रहिवासी दाखला, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. बघा, उत्पन्नाचा दाखला जर रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जोडता येणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी बघा, हे जे म्हणजे लग्नाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला जोडणं या ठिकाणी आवश्यक आहे. बघा, योजनेचे अर्ज कुठे आणि कसा करायचा कसा करायचा किंवा भरायचा, या योजनेसाठी जे अर्ज आहेत ते पोर्टल किंवा मोबाईल ॲप किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन देखील भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांनी अंगणवाडी केंद्रात जाऊन ही सुविधा या ठिकाणी या सुविधेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्याला नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून देखील अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. फक्त अर्ज करताना आता जे नव्याने अर्ज करणार आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे. जे अर्ज तुम्ही करणार आहे, जे अर्ज तुम्ही भरणार आहे फॉर्मवरती, ते फॉर्मवरती तुम्हाला अर्ज हे इंग्रजीमधूनच भरावं लागणार आहे, ते देखील बंधनकारक आहे. व अर्ज इंग्रजीमध्ये भरल्यानंतर लगेचच आठ किंवा बारा तासामध्ये लगेच फॉर्म अप्रूव्हल झालेला असा मेसेज येतोय. त्यामुळे जास्तीत जास्त चुका टाळा व लवकरात लवकर आपल्या लाभार्थ्यांचे जे फॉर्म आहेत ते अप्रूव्हल करण्याचा प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. बघा, एकूणच पोर्टल देखील सुरू झालेलं आहे. ते पोर्टलची लिंक देखील मी कालच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील दिलेली आहे, तेही तुम्ही सविस्तरपणे पाहू शकता कशा पद्धतीने लॉग इन करायचा व आपण कशा पद्धतीने नवीन फॉर्म भरू शकतो आणि फॉर्म भरलेले जे फॉर्म आहेत व जे मंजूर झालेले फॉर्म आहेत त्याची यादी देखील आपल्याला कालच्या पवित्र म्हणजे वे पोर्टल जे सुरू झालेलं आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे आपण पाहिलेलंच आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त हा ते तो व्हिडिओ देखील शेअर करा आणि हा व्हिडिओ देखील शेअर करा, जेणेकरून सर्वांना या ठिकाणी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती मिळून जाणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनल लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.